भरत या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले तळेगाव नगरीचे माजी उपसरपंच, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सन्माननीय विश्वास काका ढमढेरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्याबरोबर संदीपांना ढमढेरे, आपले सर त्या सुभानांना ढमढेरे, आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनापासून स- स्वागत आणि आपणास विनंती आहे, स्टेजवरती जाऊन स्थानपन्न व्हायचे आपण.
किरण पवार अण्णापूर फायनलला ओपन गटामध्ये प्रवेश. श्रेयस होळकर जातेगाव विरुद्ध किरण पवार अशी फायनलला वाघ सिंहाची लढत होय.
पुढली कुस्ती पाहू.
सत्तावन्न किलो फायनल.
परत
किरण करे रामलिंग लालकाशी पहिला.
स्वागत.
चला सत्तावन्न एकूण इनाम तेरा हजार है. जीतेगा वो सात हजार, जो उपविजेता होगा वो छह हजार. G D S Pawar sir.
Shirur मल्ल सम्राट
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले शिक्रापूर व्यापारी सहकारी संघ व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अशोकराव शहाणे आणि उद्योजक बाळासाहेब मांढरे आपण या ठिकाणी उपस्थित आहात.
उपविजेती महिला
आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत.
शिरूर मल्लसम्राट उपविजेती महिलेसाठी माननीय श्री राजेंद्र भगवान साकोरे उद्योजक गोल्डमॅन यांच्याकडे नऊ हजार एकशे अकरा रुपयांचं बक्षीस. आपलं या ठिकाणी शुभागमन, मनपूर्वक स्वागत.
Amit Kulal, Amit Kulal हे घ्या.
अतिशय अटीतटीची कुस्ती या ठिकाणी चालू आहे. सत्तावन्न या दोन नामवंत मल्लांची या ठिकाणी कुस्ती चालू आहे.
फेटे बांधणारे जाधव या पुढे या.
या कुस्तीसाठी विजेता मल्लासाठी ज्ञानेश्वरजी शहाजी पराग यांनी विजेता मल्लासाठी सात हजार रुपये आणि उपविजेत्यासाठी गणेश आनंदराव पहाड यांनी सहा हजार रुपयाचे बक्षीस या ठिकाणी ठेवलेलं आहे. दोन्ही दोन्ही मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी या कुस्तीचं बक्षीस वितरण होणार आहे. सन्माननीय ज्ञानेश्वर शहाजीराव पहाड, त्याचबरोबर गणेश आनंदराव पहाड, आपणास विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यामध्ये यायचं आहे.
अमित कुलाल आनंदगाव लालकाश्यम, आदित्य जगताप चिंचणी निळकाश्यम बासष्ट किलो.
सुभानाना सुभानाना
भरगुंडे यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी रेखाताई मंगलदास बांगर जिल्हा परिषद सदस्य यांच्या वतीने एक चांदीची गदा आणि कैलासवासी लोकनेते बाबूरावजी पाचवडे साहेबांच्या समाज वतीने समाज भूषण पुरस्काराची एक गदा या ठिकाणी आखाड्यामध्ये येत आहे. सर्व टाळ्यांचा गजरात त्यांचं स्वागत करायचं.
शिवाजी उद्योजक मनपूर्वक स्वागत.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उद्योजक रवी शेठ भुजबळ आणि रविदादा सासवडे आपण या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत.
रविदादा सासवडे उद्योजक स्वागत.
मान्यवरांना मान्यवरांना विनंती आहे, या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं गडा इथं इथं वरती आखाड्यावर
बापूसाहेबजी नरके मनपूर्वक स्वागत. बापूसाहेबजी सासवडे उद्योजक आपलंही मनपूर्वक स्वागत.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं गेली बावीस वर्ष ज्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी चांदीचा गदा शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं केला जातात, ते पैलवान मंगलदास आप्पा बांगर आणि रेखाताई बांगर यांचं मनापासून सहर्ष स्वागत स्वागत स्वागत.
मानाच्या गदा आखाड्यात आल्या.
हे वर हे आखाडा
उद्योजक काशीकरावजी शहाणे आपल्या या ठिकाणी शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं माजी मार्केट कमिटीचे सभापती आणि या तालुक्यातील ज्येष्ठ नेते सन्माननीय अरविंददादा खंदारे या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहे.
पैलवान मंगलदास अप्पा बांदल, सौ रेखाताई मंगलदासजी बांदल मानाच्या गदा घेऊन आखाड्यात शौर्याचं प्रतीक असलेल्या.
कुस्ती कुस्ती चालू द्या, तुम्ही आडे द्या, कुस्ती चालू द्या. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे गेली बावीस वर्ष कुस्ती चालू द्या, तुम्ही सगळे बाजूला.
बोला
कुस्ती थांबा.
वा सरपंच वा आणि साकोरे पाटील संतोष सगळे सन्मान चिन्ह केंद्रच्या ग्रामस्थांच्या वतीनं संतोषजी साकोरे पाटील उपाध्यक्ष आणि पैलवान
धन्यवाद.
माजी सर
त्या ठिकाणी पुढच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे, त्यामुळं साहेब आता आखाड्यामध्ये येतील आणि बाकीचे जे सगळेच मान्यवर मंडळी तालुक्यातून या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सगळ्या मान्यवर मंडळींना मी विनंती करतो की आपण कृपया या ठिकाणी फायनलची कुस्ती होईपर्यंत जागेवर थांबावं. आणि आता हा सत्काराचा कार्यक्रम आहे, हा सत्काराचा कार्यक्रम आपण याच ठिकाणी थांबून बाकीच्या सगळ्या मान्यवरांचा सत्कार फायनलच्या कुस्तीच्या वेळेस घेऊया अशी सगळ्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आदरणीय सहकार माजी सहकार मंत्री सन्माननीय वळसे पाटील साहेब या या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं या कुस्ती स्पर्धेला
पेंडू पाटील अजयजी मगळकर मान्यवरांची उपस्थिती लाभलेली आहे. शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेबांच्या.
या ठिकाणी.
सर्व उपस्थित मान्यवर पैलवान मंडळी, त्यांचे कोच, परीक्षक, सर्व भगिनी आणि सहकारी मित्र, गेल्या तेवीस वर्षापासून शिरूर मल्लसम्राट ही कुस्ती शिरूर तालुक्यामध्ये आयोजित केली जाते. यापूर्वी देखील अनेक वेळेला या कुस्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली.
आणि हा जो कुस्ती हा मर्दानी खेळ आहे आणि आता थेट ऑलिम्पिकपर्यंत पुरुषांच्या आणि स्त्री स्त्रियांच्या दोन्ही गटामध्ये कुस्त्या होतात आणि जागतिक पातळीवर या कुस्तीचं महत्त्व पोहोचलेलं आहे. त्याच्यामधून चांगले पैलवान तयार व्हावेत, चांगली कुस्ती त्यांनी करावी आणि एक तंदुरुस्त राष्ट्र म्हणून आपण पुढे यावं अशा प्रकारची भावना आयोजकांची आहे. मी देखील या निमित्तानं सर्व आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो की इतकी चांगली स्पर्धा आपण सगळ्यांनी आयोजित केलेली आहे. त्या स्पर्धेला मनापासूनच्या शुभेच्छा. आणि बऱ्याच दिवसांनी परत केंद्रला आलोय. विधानसभेची निवडणूकमध्ये झाली, तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. ज्यांनी मतं दिली त्यांचे आभार, ज्यांनी नाही दिली त्यांचे आभार. त्यामुळं संपली निवडणूक, आता आपल्याला आपल्या कामाला लागायचं आहे आणि त्या दृष्टीनं पुढे जायचं आहे, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रेम गव्हाणे नाहोरा लालकशोम विरुद्ध प्रशांत रुपणे कानूर वेसाई. निळा काशोम तयार. अडुसष्ट.
राजेंद्रजी इंदोरे आपले
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं युवा
राजेंद्रजी इंदोरे आपले या ठिकाणी शिरूर मल्लसम्राट.
या कुस्तीला ज्यांनी बक्षीस दिलं ते सन्माननीय गुरुजी घोळे आणि रवींद्रजी साकोरे साहेब, आपलं मनापासून धन्यवाद. आपण दोघांनाही या ठिकाणी विजेत्या मल्लासाठी आठ हजार आणि उपविजेत्यासाठी सात हजार रुपये दिले. तुमचं मनापासून केंद्र ग्रामवासियांच्या वतीनं धन्यवाद.
प्रशांत रुपनेर कानूर वेसाई निळा काशोम मॅट जवळ या दोन्ही पैलवान पटकन. अडुसष्टची फायनल. वा जबरदस्त दहा चार पहा गुण फलक. म्हणून दोन्हीही आक्रमक झालेत पैलवान. गर्दन खेच चालू आहे एकमेकावरती, आक्रमकता अटॅक चालू आहे. शबास, नंबरच मिळवायचं या जिद्दीने लढणारे हे दोन्ही मल्ल.
मोहनजी पांडे मनपूर्वक स्वागत.
बासष्ट किलोचे अमित कुलाल आणि अजिंक्य जगतापमध्ये कडा मुकाबला.
आणि आपल्या मुलाच्या यश मिळाल्याबद्दल मनापासून आपणास मी धन्यवाद व्यक्त करतो.
तानाजी पराड, संजयजी पराड,
मामा ज्ञानेश्वरजी थोरात, गणेश थोरात, धन्यवाद.
तानाजी पराड, संजय.
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पत्ता: संतश्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, साकोरे आळी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुख्य संपादक एम बी साकोरे, मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस. सहसंपादक संजय साकोरे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.